श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखले जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तर या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुखकर होईल, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपण जर काही कार्य केले तर ती खूप सफल ठरत असतात. तसेच या दिवशी सूर्यदेवताचे आपण पूजन करायचे आहे. सूर्याच्या मंत्राचे देखील आपण उच्चारण करायचे आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या नामाचा जप आपण दिवसभर करायचा आहे. आपण कमीत कमी 108 वेळा तरी हा मंत्र आवर्जून म्हणावा. यामुळे आपले आयुष्य देखील सूर्यासारखे प्रखर होईल व आपल्याला देखील कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तसेच या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतो. या दिवशी स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्याला कोणताही आजार हा होणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील नांदेल. आपल्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होईल. घरामधील अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला आंघोळ देखील ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरतीच करावे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा देखील मिळतो. तर आपण जेव्हा झोपातून उठू तेव्हा आपल्याला पहिल्यांदा ओम आदित्याय नमः असे म्हणायचे आहे आणि मग आपण अंथरुणातून उठायचे आहे. आपण आंघोळीला गेल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे टाकायचं आहे. तुम्हाला पूजेचं साहित्य जिथून तुम्ही आणता तिथून गंगाजल हे सहज मिळून जाईल. गंगाजल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, केसर टाकायचं आहे. तसेच या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण सफेद तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. आता यापैकी तुम्हाला काही वस्तू भेटतील आणि काही वस्तू भेटणार नाही. आपल्याला ज्या पण वस्तू भेटतील त्या वस्तू आपण आवर्जून घ्यायच्या आहे. मग लाल गुलाबाचे फूल तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तसेच जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
तसेच तुमच्या घरामध्ये सफेद तीळ हे आवर्जून असतील, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ हे तुम्ही आवर्जून टाकावे. त्यानंतर आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि मग तुम्ही आंघोळ करायला सुरुवात करायची आहे. यामुळे आपण जी काही आंघोळ करत असतो त्याचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. कारण की हा माघ महिना चालू आहे, माघ स्नानाला खूप महत्त्व आहे. पवित्र नदी, पवित्र ठिकाणी जेव्हा आपण स्नान करतो त्याचे जसे पुण्यफळ हे प्राप्त होत असते, तसेच या दिवशी आपण घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू जर टाकून आंघोळ केली तर त्याचे देखील आपल्याला पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. शक्यतो तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर पिवळा रंग या दिवशी आवर्जून परिधान करावा किंवा लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. आणि आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, अगदी छोटासा कलश घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये लाल फुले टाकायची आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी पण चालेल. थोडंसं चंदन टाकायचं आहे, कापूर टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे देखील आवर्जून टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना आपण ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही 108 वेळा किंवा 108 वेळा जप करणे शक्य नसेल तर 11 वेळा देखील करू शकता. त्यानंतर सूर्यदेवताला आपण नमस्कार करायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या सूर्यदेवताकडे मागायच्या आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती आपण सूर्यदेवताकडे मागायची आहे. ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. तसेच तुमच्या घरातील मुलांना, मुलींना देखील सूर्यदेवताला या दिवशी नमस्कार हा करायला लावायचा आहे. या दिवशी सूर्यदेवताला नमस्कार करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच तुळशी वृंदावनाच्या समोर रथ आणि सूर्य यांची रांगोळी देखील काढतात. या दिवशी अंगणात मातीच्या एका छोट्या बुळक्यात दूध ठेवून ते उकळून आटवतात व सूर्याला खिरीचा नैवेद्य देखील दाखवतात. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व असल्याने या दिवशी उपवासही केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू झालेले स्त्रियांचे तिळगुळाचे व हळदी कुंकवाचे दैनंदिन समारंभ रथसप्तमीच्या दिवशी संपतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.